नमस्कार, मी सुमित बोदडे आणि आपण बघत आहात प्रबुद्ध भारत लाईव्ह. आताच थोड्या वेळात अगोदर महाएल्गार सभा वर्ध्यामध्ये घडलेली आहे. आपण काही लोकांशी चर्चा करूया. दादा, काय सांगाल, आज बाळासाहेब आंबेडकरांची वर्ध्यामध्ये सभा घडलेली आहे.
आज बाळासाहेबांच्या सभेमुळे वर्धेमध्ये वंचितमय वातावरण झालं आणि वर्तमान देशामध्ये जे केंद्र सरकार आणि राज्य सरकार धर्माच्या नावावर राजकारण करू इच्छिते त्याबद्दल आदरणीय बाळासाहेबांनी मतदारांचं इतकं ब्रेन वॉश केलं की आता मतदार फक्त वंचित वंचित आणि वंचित असं म्हणत आहे. कारण की त्यांना माहीत आहे, बाळासाहेबांनी असं म्हटलं की तुमची श्रद्धा आहे मंदिरात जा, तुमची श्रद्धा आहे देवीपाशी जा, परंतु तुमच्या पोटाला भूक आहे, हाताला काम आहे, मुलांना शिक्षण पाहिजे, बेरोजगारांना रोजगार पाहिजे, शेतीच्या मालांना भाव पाहिजे, तो मंदिरात मिळणार नाही तर तो आपले माणसं संसदेत गेल्यामुळे मिळेल. आणि जर आपल्याला शाळा पाहिजे, सरकारी शाळा पाहिजे, शिक्षितांना काम पाहिजे, शेतीमालाला भाव पाहिजे, तर आपल्याला आपले प्रतिनिधी, आपल्यातले प्रतिनिधी पाठवावं लागेल, तेव्हाच आपल्याला खरा न्याय मिळेल. आणि या एका शब्दावर लाखोच्या सभेनी त्यांना इतका प्रतिसाद दिला की येणारा काळ वर्धा जिल्ह्यामध्ये वंचितचे उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील. आमच्यासोबत कोणी येवो अथवा न येवो, आम्ही मात्र बाळासाहेबांच्या शब्दावर उभे आहे असा इथल्या उपस्थित जनसमुदायाने बाळासाहेबांच्या शब्दावर उभं राहून रिस्पॉन्स दिला, प्रचंड रिस्पॉन्स आणि टाळ्याचा कडकडाट वाजवला.
इथं काही मोठ्या प्रमाणात ओबीसी आणि मुस्लिम समाज देखील हजर होता. काय बोलाल आपण?
इथं ओबीसी आणि मुस्लिम समाज होता. आज बाळासाहेबाचं देशामध्ये नेतृत्व हे जाती धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करत आहे आणि म्हणून इथला मतदार मुस्लिम असो की हिंदू असो, तो बाळासाहेबांकडे पाहताना एक राष्ट्रीय नेत्याच्या रूपात पाहत आहे. कारण की बाळासाहेब राष्ट्रीय मुद्दे घेऊन उभे राहत आहे. तीनशे सत्तर कलम असो की एन आर सी असो, आज बाळासाहेबांनी जे मुद्दे चर्चेला घेतले ते सगळ्या धर्माच्या हिताचे आहे आणि म्हणून येणारा काळ हा वंचितचा राहील असं सर्व धर्माचे लोक म्हणतात. आणि आज जर बीजेपीला, आर एस एसला आणि मोहन भागवतला जर कोणी प्रश्न विचारत असेल आणि आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असेल तर ते एकमेव नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे. इतर कोणताही नेता शिल्लक राहिला नाही या देशात, असं सगळ्या धर्माच्या लोकांची मान्यता मिळाली आहे.
आज वंचित बहुजन आघाडीची जी वर्धामध्ये सभा झाली, महाएल्गार सभा, त्यामुळे मतदारांमध्ये काही जनजागृती होईल आणि भविष्यात काही मतदार जे बाकीच्या पक्षांना मतदान करत होते, आज वंचित बहुजन आघाडीच्या पारड्यात ते मतदार पडतील.
मित्रांनो, इथं जो मत इथं जो उपस्थित जन जनसमुदाय होता हा गावातला सरपंच आहे, गावातला उपसरपंच आहे, हा गावातला सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहे, सामाजिक क्षेत्रात पाच पाचशे लोकांना प्रभावित करणारा इथं उपस्थित व्यक्ती होता. त्याच्यामुळे इथं असलेले एक लाख लोक हे पाच लाख लोकांना प्रभावित करणारे होते. त्याच्यामुळे वर्धा जिल्ह्यातल्या मतदारसंघावर पाच ते सात लाख लोकांमध्ये हा बाळासाहेबांचा संदेश जाणार आहे आणि वंचितचा उमेदवार इथून दणदणीत मताने विजयी होणार आहे.
आवाज को तलवार की झनकार बना दो, इस दौर में जीना है तो कोहराम मचा दो, और कौम का ऐसा सरदार बनाओ कि जिसको देखकर बाबा साहेब की याद आए, ऐसा कौम का सरदार बना दो, ऐसा कौम का सरदार बना दो. जय भीम.
ताई, काय सांगाल, आज बाळासाहेब आंबेडकरांची इथं महाएल्गार सभा वर्ध्यामध्ये झालेली आहे.
आज महाएल्गार सभा यशस्वी झाली असं मला वाटत आहे, कारण लाखोच्या संख्येने लोक सगळीकडून आलेले होते आणि सर सगळ्याच घटकातले आलेले होते. वंचित म्हणजे त्याच्यामध्ये ओबीसी घटक आला, त्याच्यामध्ये मुस्लिम आला, त्याच्यामध्ये इतर जाती धर्माचे लोक आले. त्यामुळे आता मला असं वाटतंय का बाळासाहेब आंबेडकरांकडे मोठ्या प्रमाणात कल जनतेचा आहे आणि त्याचा फायदा भरपूर प्रमाणात होणार आहे. कारण आजपर्यंत आमचे जे मतं होते ते डिवाईड होत होते, आता सर्वांचे डोळे उघडले आणि डोळे उघडल्यामुळे आता बाळासाहेब आंबेडकरांना त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे आणि आपल्याला सत्ता निपक्षपणे आपल्या नेत्याला होणार आहे. त्यामुळे आपली घटनाही वाचणार आहे आणि आपला समाजही वाचणार वाचणार आहे. त्याच्यासाठी मला असं वाटतंय का ही सभा पाच वर्षानंतर जी वर्धेत झाली ते यशस्वी झाली. धन्यवाद.
काय सांगाल, आज बाळासाहेब आंबेडकरांची इथं महाएल्गार सभा वर्ध्यामध्ये झालेली आहे, आपण काय सांगाल त्याच्याबद्दल, काय बोला?
त्या सभेबद्दल आमचा पूर्णपणे बाळासाहेबांना पाठिंबा आहे.
अच्छा, आतापर्यंत जे मतदार होता हा बाकीच्या पक्षांना मतदान करत होता, परंतु आज वंचित बहुजन आघाडीची मोठ्या प्रमाणामध्ये इथं सभा झालेली आहे, त्याचा उपयोग किंवा होईल वंचित बहुजन आघाडीसाठी?
भरपूर उपयोग होणार आहे, कारण आजपर्यंत आम्ही चुकी केलेली आहे, आता आम्ही आमची चुकी सुधारणार आहोत.
बाळासाहेब आंबेडकरांची महाएल्गार सभा वर्ध्यामध्ये झालेली आहे, काय सांगाल तुम्ही?
आमचं असं स हे आहे, संदेश आहे अ, की जनतेनं बाळासाहेबांच्या पाठीशी राहावं. आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि वर्धवासी सगळेच त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत.
मतदार जो आहे तो आज वंचित बहुजन आघाडीकडे वळलेला आहे.
हा, वळलेला आहे. लोकांमध्ये परिवर्तन होत आहे आणि लोक वंचित अ, बहुजन आघाडीविषयी अ, हे झालेले आहे अ, आणि अजूनही आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू वंचित बहुजन आघाडीच्या.
आपल्यासोबत दुसरे आहेत. आता काय सांगाल, आज बाळासाहेबांची मोठी महाएल्गार सभा वर्ध्यामध्ये पार पडलेली आहे आणि मतदार जो आहे आज वंचित बहुजन आघाडीकडे चांगल्या दृष्टीने बघत आहेत, काय सांगाल आपण?
बोल उठी हलचल जमाना बदलेगा, आज नहीं तो कल जमाना बदलेगा, देखते हैं आगे क्या क्या होता.
आज मतदार जो आहे हा भल्या मोठ्या याच्याने वंचित बहुजन आघाडीकडे वळलेला आहे, आपण काय सांगाल त्याबद्दल?
ते आता म, त्या त्यांची गरज आहे मतदारांची, कारण का त्यांच्या पाठीशी संरक्षण करणार असं कोणी खंबीर नाही, म्हणून मतदारांची मानसिकता हे आता हळूहळू बदलते आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये ते पर्याय शोधतात.
इथला भविष्यात जे मतदान आहे ते वंचित बहुजन आघाडीच्या पारड्यात पडेल असं वाटतं तुम्हाला?
निश्चितच पुढे जे अ, परिस्थिती जी निर्माण होईल आणि बाळासाहेबांचा जो स्टँड आहे तो निश्चितच भारतीय लोकशाहीला बळकटी देणार आहे.
कित्येक तरी दिवसानंतर बाळासाहेबांनी वर्ध्यामध्ये सभा घेतलेली आहे, आपण काय बघता त्याच्याबद्दल?
ही ऐतिहासिकच सभा आहे त्यामागे, कारण का आत्ताच सांगितलं गेलं की अठरा फेब्रुवारी दोन हजार एक एकोणीसशे सत्तावीसला म्हणजे पहिल्यांदा बाबासाहेबांनी मुंबई असेंब्लीमध्ये प्रवेश केला आणि इथनंच आता वंचित बहुजन आघाडीच्या भारतीय राजकारणाच्या प प्रवेशाची नांदी ठरेल असं आपण अपेक्षा करूया.
आज आमची अम, आमच्या बाळासाहेब आ- आंबेडकर यांची सभा वर्धा जिल्ह्यात झालेली आहे. आता आम्ही अ, बहुजन वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करणार, याच्याशिवाय दुसऱ्या कोणालाही करणार नाही, अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आम्ही जाऊन अ, आमच्या गावापर्यंत, खेडेगावातले आम्ही आहे, तिथपर्यंत जाऊन अ, मा- मुलाचं मार्गदर्शन करू आणि त्यांच्या घराघरात जाऊन सांगणार.
आतापर्यंत जे मतदान होतं, जे बाकीच्या पक्ष,
आता याच्या समोर आम्ही कधी दुसऱ्यांना मतदान करणार नाही.
आता बाकीचे जे मतदार आहे ते वंचित बहुजन आघाडी मतदान करतील सभेनंतर?
करतील ना, करतील करतील करतील
नक्कीच
ताई, काय सांगाल, आज तुम्ही वर्ध्याच्या मध्ये आलेत, बाळासाहेबांची महाएल्गार सभा ऐकल्यानंतर काय सांगाल तुम्ही?
आम्ही पोहोचवणार ना.
माझं नाव कल्पना दिलीप वाघमारे आहे. मी इथं वाघळे या गावावरून आली आहे, समुद्रपूर तालुक्यामधून. ही सभा एकदम खूपच चांगली आहे. गावामध्ये जाऊन आणि आम्ही शहरामध्ये जात असतो किंवा कुठेही जाऊन बसत असतो, तिथं आम्ही बाळासाहेब साहेबांबद्दल, बाबासाहेबांबद्दल सगळे म्हणजे सांगत असतो, यांना मत करा, मत द्या. म्हणजे कोणताही पक्ष आपल्या कोणत्याच कामाचा नाही आहे, हाच पक्ष आपल्याला आपल्या पाठीशी उभा राहू शकतो, हेच आम्ही सर्वांना विनंती करतो आणि सांगत असतो.
आपले नेते माननीय बाळासाहेब यांचे पुन्हा एकदा मी आभार मानून आपली रजा घेते.
आम्ही यवतमाळवरून आलेलो आहोत. सगळे वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडी यवतमाळ पूर्व महिला महासचिव आहे, महिला आघाडी महासचिव.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आम्ही सर्व आमची टीम यवतमाळची एल्गार सभेला आलेलो आहोत. आम्ही मुंबईच्या सभेला गेलो, आम्ही अमरावतीच्या सभेला गेलो आणि जिथे जिथे सभा झाल्या सगळ्या ठिकाणी गेलो.
हॅलो हॅलो, ते गार्ड लोकांनी पाठीमागे राहावे रोडच्या साईडला.
आणि आम्ही एक अ, चंग बांधलेला आहे की आता फक्त वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी.
गा जे मंडपवाले लोक आहेत त्यांनी गार्ड शेवटी शेवटी राहावे.
आम्ही सर्व बाळासाहेबांच्या पाठीशी आहोत, एकमताने एकजुटीने त्यांचे हात बळकट करू आणि त्यांना साथ देऊया.
पाठीमागच्या खुर्च्यावरती लक्ष द्यावे गार्ड लोकांनी, ठीक.
आणि आम्हाला त्यांना मुख्यमंत्र्यांच्या अ, याच्यामध्ये बघायचं, खुर्चीवर बसलेलं आम्हाला बघायचं आहे.
खुर्च्यावरती लक्ष द्यावे गार्ड लोकांनी पाठीमागे.
हाच आमचा ध्येय आहे.
जे लोक वापस चालले, कृपया अ, साहेबांच्या गाडीला.
जय.
काय सांगाल, आज बाळासाहेब आंबेडकरांची इथं महाएल्गार सभा वर्ध्यामध्ये झालेली आहे?
त्याच आजच्या या सभेमुळे आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडेल. जे प्रस्थापित सत्ता होती आपल्या देशामध्ये मग विचार म्हणू आपण, त्या सभे या सभेमुळे जे राष्ट्रवादी काँग्रेस बी जे पीचे लोक आहे आणि जे आपला जो बहुजन वर्ग आहे तो भटकलेला वर्ग होता, तो यांना यांच्या प्रचारात किंवा यांच्या कोण्या याच्या आ- आमिषानुसार त्यांच्या त्यां- त्यांना बळी पडत होता. पण आजच्या सभेमुळे आणि आपला जो वंचित वर्ग आहे, तो बहुजन वर्ग आहे, हा वर्ग बाळासाहेबाला बा- बा- बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व ऐकून त्यांना साथ देईल असं मला वाटतं.
इथं ओबीसी प्रमा ओबीसी असेल, मुस्लिम समाज असेल, हा वंचित बहुजन आघाडीकडे मत मतदान करण्यासाठी येईल, तयार होईल?
शंभर टक्के. कारण की आजची जी परिस्थिती आपल्या देशातली बघितली, ओबीसी राहो, मुसलमान राहो किंवा other S C, N T, O B C कोणी असो, ज्यांच्यावर जो ज्या ज्या पद्धतीने अन्याय होत आहे, ह्या अन्याय रोखण्यासाठी एकमेव मार्ग म्हणून त्यांच्यासमोर आता एक मोठा एक प्लॅटफॉर्म भेटला वंचितचा. आणि एक बाळासाहेब एक एक आंबेडकराचे एक नातू म्हणून नाही, एक विचारवंत, एक विद्वान आणि त्यांच्याकडची शक्ती बी आहे, कारण ते एक वकील बी आहे, त्यांना यांचं ज्ञान आहे आपलं अं, वकील वकीलचं ज्ञान आहे त्यांना, यांना कायद्याचं ज्ञान आहे त्यांना. त्याच्यामुळे हा समूह आहे आपला वंचित, ओबीसी, भटका विमुक्त, S C, N T, O B C हा सर्व आता बाळासाहेबांच्या पाठीशी उभा आहे. कारण त्यांना माहीत आहे की बाळासाहेब आंबेडकर आपल्याला चांगल्या प्रकारे आणि योग्य प्रकारे न्याय देऊ शकते. याच्या पलीकडे आपल्याला कोणताच पक्ष न्याय मिळवून देऊ शकत नाही.